माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार, श्रीमद भागवत सप्तम स्कंद कथासार भाग त्रेचाळीस अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्यावा. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करतो. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. भाग त्रेचाळीस. व्यवसाय किंवा धंदा करणे काही पाप नव्हे, पण व्यवहार करताना भगवंताला विसरणे मात्र पाप होय. साधना भक्तीत <clears throat> सर्वच संत आपला उद्योग करीत असत. सेना नावी <clears throat> हजामती करीत असे, तर गोरा कुंभार मातीची भांडी बनवित असे. गजेंद्र अशिक्षित पशुस्तर होता. त्याने कधी तपश्चर्या केली नव्हती की अष्टांग योगाची साधना केली नव्हती, पण त्याची प्रेमाची हाक ऐकून त्याच्या भक्तीमुळे भगवंत त्याच्यावर प्रसन्न झाले. भक्तीने भगवंताची प्राप्ती होते. ईश्वराशी प्रेमभाव ठेवून सेवास्मरण करीत राहा. जर भक्ती नसेल तर ज्ञानाचे ज्ञान, तपस्व्याची तपश्चर्या निरर्थक होय. ज्ञान भरपूर असूनही जर प्रभू प्रेम नसेल तर त्या ज्ञानाची, तपाची काही किंमत नसते. सर्व साधने साधना <clears throat> यांचे फळ आहे श्रीकृष्ण प्रेम. ज्या साधनेने प्रभू प्रेम जगात नाही ती साधना निरर्थक होय. भगवंताच्या भेटीसाठी आतुर नसलेल्या ब्राह्मणापेक्षा भगवत प्राप्तीसाठी आतुर झालेला क्षुद्र श्रेष्ठ होय. प्रभूला प्रसन्न करण्याची दोन साधनं कोणकोणती? भगवंत केव्हा प्रसन्न होऊ शकतो? दोन साधनाने. कोणकोणती? सेवा आणि स्मरण. नित्य सेवा केली पाहिजे. खूप पूजा केली नाही तरी चालेल, पण जे काही तुम्ही व्रत घ्याल ते नित्य नियमाने केलं पाहिजे. तसेच भगवंताचे स्मरण केल्याशिवाय कुठलंही काम आपण करू शकत नाही, हे लक्षात ठेवायला हवे. दररोज तीन तास भगवंताची सेवा, त्याचे स्मरण करा असं नव्हे. या दोन साधनाने भगवंत अवश्य भेटतात. आणखी कुण्या गोष्टीची आवश्यकता नाही. दक्षिणा देणे पुण्य नव्हे, तो धनाचा सदुपयोग म्हणता येईल, पण स्वतः सेवा स्मरण करायला हवे. परमेश्वराला प्रसन्न करण्याचे साधन आहे प्रेम. सेवाभावेत मुख्य प्रेम असते, धन नव्हे. मन प्रधान असते, स्नेह हेच मुख्य पूजाद्रव्य होय. श्री गोस्वामी तुलसीदासाच्या दोनशे बावन्न वैष्णवांच्या कथासंग्रहात पद्मनाभदासाची कथा आहे. ते गरीब होते. ते देवाला चण्याच्या छिलक्यांचा नैवेद्य दाखवत.
देवाला तेच मिष्टान्न वाटत असे. देव रोज काय देतो हे पाहत नसतो, कोणत्या भावनेने देतो हे पाहतो. सेवा स्मरणाने भगवंत सेवकाच्या अधीन होतो. एकनाथ महाराज दिवसभर प्रभूची सेवा स्मरण अविरत करून थकून जात असत. त्यांच्या अशा अखंड सेवेने भगवंताला त्यांची कीव आली. त्यांना वाटले की माझा भक्त माझ्यासाठी किती कष्ट घेतो आहे, तो थकून थकून चूर होऊन जातो, तेव्हा त्याने कष्ट काही कमी होतील असे सहाय्य त्याला करून पाहू, असा विचार करून भगवंताने एका ब्राह्मणाचे रूप घेतले व ते एकनाथ महाराजांकडे गेले. भगवान म्हणाले, महाराज मला आपल्याकडे नोकर म्हणून ठेवून घेता का? एकनाथ म्हणाले, मला नोकराची गरजच कुठे आहे, मी तर सर्व दिवसभर प्रभूचे स्मरण करीत असतो. भगवान म्हणाले, मीही तुमच्या सेवा स्मरणात तुम्हाला सहाय्य करीन. एकनाथ म्हणाले, जशी तुझी इच्छा. अरे पण तुझे नाव काय? भगवान म्हणाले, माझे नाव श्रीखंड्या. याप्रमाणे सेवा करता करता बारा वर्ष होऊन गेली. ज्याला गंधाचा टिळा लावता जात असे तोच स्वतः चंदन घासू लागला. तुलसीदास चंदन घिसे तिलक लेत रघुवीर ची गोष्ट येथे उलटी झाली. हाच तर आहे भक्तीचा महिमा. रुक्मिणीने आपल्या सेवेने भगवान कृष्णाला आपल्या अधीन करून घेतले होते. म्हणूनच एका तुलसीदलाने कृष्ण तोडला गेला. तो प्रसंग असा, त्याला तुम्हाला सगळ्यांना माहिती, पण परत आपण ऐकूया. एकदा सत्यभामेला असा अभिमान झाला की मीच कृष्णाला सर्वात प्रिय आहे. फिरत फिरत नारद एकदा तिच्याकडे आले. सत्यभामा नारदाला म्हणाली, महाराज असा काही उपाय मला सांगा की जेणेकरून जन्मजन्मी मला श्रीकृष्णच पती मिळतील. नारद म्हणाले, तू जी वस्तू दान म्हणून देशील तीच वस्तू मला पुढील जन्मी मिळेल, तीच वस्तू तुला पुढील जन्मी मिळेल. म्हणून जर पुढील जन्मी तुला कृष्णच पती म्हणावा असे वाटत असेल तर त्याचे दान कर. असे दान देण्याला सत्यभामा तर तयार झाली, पण असे दान घेणार कोण? असे दान घेण्याला कुणीही व्यक्ती तयार नव्हती. सरते शेवटी नारदालाच हे दान स्वीकारण्याचा आग्रह झाला. नारद हे दान स्वीकारण्यास तयार झाले. सत्यभामेने संकल्प करून नारदाला श्रीकृष्णाचे दान दिले. दान स्वीकारल्यानंतर नारद श्रीकृष्णाला आपल्यासोबत घेऊन जाऊ लागले. सत्यभामा म्हणाली, नारद माझ्या पतीला आपण कुठे दे नेतात? नारद, आत्ताच तुम्हाला पतीचे दान the less ना, आता ते माझे झाले. दानात दिलेली वस्तू दान घेणाऱ्याच्या मालकीची होत असते. कृष्णावर आता माझा स्वीकार अधिकार आहे.
आता सत्यभामेच्या लक्षात आले की आपली चूक. ही कृष्णाची मागणी नारदाला करू लागली, पण नारद त्याला परत देण्यास तयार होईना. इकडे ही सर्व हकीकत दुसऱ्या राण्यांपर्यंत जाऊन पोहोचली. त्या तेथे धावत आल्या, फक्त रुक्मिणी आली नाही. सर्व राण्या नारदाला विनंती करू लागल्या की आमचा पती आम्हाला परत द्या. नारद म्हणाले, सत्यभामेने मला श्रीकृष्णाचे दान दिले, आता ते माझे झाले. पण कृष्ण जर तुम्हाला परतच लागत असतील तर त्यांच्या भार भार वजना इतके सोने मला द्या, म्हणजे मी तुम्हाला कृष्ण परत देईल. <clears throat> सत्यभामेला आनंद झाला. तिला वाटले की माझ्याजवळ तर सोन्याचे भरपूर दागिने, स्वयंपतक मणी पण आहे, स्यमंतक मणी पण माझ्याकडे, पतीचे वजन असे किती असणार. ती आपले सारे दागिने घेऊन आली. पण झाले काय, सत्यभामेचे सर्व दागिने, हिरे, मानके, मोती, स्यमंतक मणी सहित सर्व ऐवज टाकूनही कृष्णाचे पारडे उचलले गेले नाही. आता सर्व राण्या घाबरल्या. सर्वजणी आपापल्या महालाकडे धावल्या, आपापले दागिने घेऊन आले, परत आल्या. सर्व दागिने पारड्यात टाकले तरी पण कृष्णाचे पारडे खाली टेकलेले जात नव्हते. जीव जेव्हा अभिमानी होतो तेव्हा देवही जड होतो बरं का. त्याच्यापुढे हिरा, मोती, सोने मोलही कमीच असणार. राण्यांनी दागिन्यांनी कृष्णाला मोजू इच्छिले, पण हजारो मग मन हजारो मन दागिने टाकूनही त्याचे वजन श्रीकृष्णापेक्षाही कमीच भरले. सत्यभामेच्या अभिमानाचा नाश करण्यासाठीच हे सर्व नाटक रचले गेले. सर्व राण्या विचारात पडल्या की आता काय करावे. सत्यभामेने श्रीकृष्णाचे दान देऊन हा सर्व अनर्थ करून ठेवला. सरते शेवटी सत्यभामेने श्रीकृष्णाचा आश्रय घेतला. रुक्मिणी ही तेथे आली. श्रीकृष्णाचे वजन का होत नाही हा भेद तिने जाणला. ती सर्व राण्यांना म्हणाली, भगवताची बरोबरी काय सोने करू शकते? सोन्याचे देवाचे वजन कसे कमी होईल? तिने प्रेमाने एक तुळशीचे पान पारड्यात ठेवलं. कृष्णाचे पारडे उचलले गेले, हो, वजन पूर्ण झाले. वा वा वा. रुक्मिणी पूर्ण प्रेमाने तुळशीदल ठेवले होते म्हणून कृष्णाचे पारडे वर उचलले गेले. प्रेमानेच तुला पूर्ण झाली, प्रेमाने तुला पूर्ण झाली, सोन्याने नव्हे. याचप्रमाणे फक्त बोलण्यासाठी देव सव्वा वाल्याच्या बरोबर झाला होता. धन्य धन्य बोडना किनारा सवा वालभार वनमाली. ईश्वर कधी इच्छा करीत नसतो की आपली सेवा कुणी करावी. तो निज लाभाने परिपूर्ण आहे. त्याला कोणत्याही वस्तूची अपेक्षा नसते. तो स्वयं आनंदरूप आहे. त्याला अशी अपेक्षा किती किंवा इच्छा नसते की आपल्याला वैष्णवांनी नैवेद्य दाखवावा. त्याला भोजनाची इच्छा नसते. तो निष्काम आहे. भक्तांना प्रसन्न करण्यासाठीच तो भोजन करतो. भगवंताला अर्पण केल्याशिवाय कधीही भोजन करू नये.
त्याचेच पदार्थ त्याला अर्पण करायचे आहे. तो प्रेमाने तुम्ही अर्पण कराल तर देव प्रसन्न होईल. देवाला काय हवे? देव भावळेचा भुकेला. देवाला लाडू, पेढे, सोने, चांदी, हिरे, माणके काही नको. देवाला अर्पण केल्याशिवाय खाणारी व्यक्ती उपाशी राहत असते बरं का. तुम्ही जेवढे देवाला अर्पण कराल त्याचे कितीतरी पट देव तुम्हाला परत करतो. त्याच्याच वस्तू त्याला अर्पण करण्यात काही महत्त्व नाही, पण त्याला अर्पण केल्याशिवाय खायचं मात्र अनाधिकृत भोजन केल्याचा लाभ लागतो. भगवंताच्या घरी काही कमी नाही हो, ते फक्त तुमची भावना पाहतात. भगवंताने जे दिले आहे तेच परत त्यांना अर्पण करायचे. जीव स्वतः तर कोणताही पदार्थ उत्पन्न करू शकत नाही. सर्व काही भगवान कृष्णाचे तर आहे. दिवा लावल्याने किंवा आरती केल्याने देवाच्या घरी तर काही प्रकाश पडणार नाही. हे तर तुमच्या हृदयात प्रकाश पाडण्यासाठी सर्व करायचे आहे. ईश्वर तर स्वतःच स्वयंप्रकाश आहे. सेवा केल्याने सुख मिळते. सेवकाला भगवंताला काय सुख मिळणार? तो तर परमानंद रूप आहे. जीवाला देणारा तर ईश्वरच आहे. परंतु अर्पण केल्याने देव प्रसन्न होतो. सेवा पूजा यात भेद आहे. जिच्यात प्रेमाचे प्राधान्य असते ती सेवा होय. जिच्यात वेदमंत्राचे प्राधान्य असते ती पूजा होय. पूजा कराल तर प्रेमाने करा, नाही तर प्रेमाविना केलेले समर्पण व्यर्थ जाईल. आपले कपडे खराब होतील या भीतीने कित्येक लोक मंदिरात साष्टांग दंडवतही घालीत नाहीत. नर कपडन की डरत है, नरक पडन को नाही. जे काही आहे ते सर्व ईश्वराचेच तर आहे. फक्त आपले काम आणि करण्याचेच आहे. अर्पण करण्यातच रीतीने तुमच्या मनभावनेचा पत्ता लावला देवाला लागेल. दक्षिणेत एक कथा प्रचलित आहे. कोणत्याही शुभ कार्यात विघ्ननाशक गणपतीची पूजा केली जाते. कोण्या एका गावात एका गृहस्थाच्या घरी विवाहाचा प्रसंग ठरला. ब्राह्मणाने पाहिलं की गणपतीची मूर्ती तर नाही, आता पूजा कशी करायची? त्याने विचार केला की देवीचा प्रतिष्ठा कोणत्याही रूपानं प्रेमपूर्वक श्रद्धेने केली जाऊ शकते. सुरुवातीला भगवान प्रत्येक घरात भगवंत आहे, सुपारीतही भगवंताचा वास आहे. उत्तमोत्तम वस्तू देवाला अर्पण करणेच भक्ती होय. म्हणून त्या पुरोहिताने नैवेद्याकरिता ठेवलेल्या गुळाचाच गणपती बनवला. यजमानाने पूजा केली, धूपदीप दाखवला, नैवेद्याची वेळ आली, नैवेद्याचा गुळाचा तर गणपती बनवला होता, आता काय करावे? ब्राह्मणाने गणपतीच्या मूर्तीतीलच गुळ घेऊन नैवेद्य दाखवला. गुळाचा गणपती, गुळाचाच नैवेद्य.
अशा पूजेने गणपती प्रसन्न झाले. त्या यजमानाचे मंगलकार्य निर्विघ्नपणे पूर्ण झाले. कार्याची भावना शुद्ध होती ना. महत्त्व वस्तूचे नसते, भावनेचे असते. सद्भावपूर्वक केलेली सेवा सफल होत असते. सेवा करीत असताना उत्कट भावनेचे अश्रू वाहू लागले, कंठ दाटून आला किंवा रोमांच उभे राहिले, समजा की ती खरी सेवा घडली. सेवा केवळ क्रियात्मकच नसते तर भावनात्मकही असते. सेवा करताना आनंद वाटायला हवा, तरच ती खरी सेवा करता येईल, म्हणता येईल. जे काही कराल ते प्रेमपूर्वक करा, भावनेने करा, श्रद्धेने करा. भगवंतासाठी भोजन तयार करा. भगवंताला अर्पण केल्यानंतरच तुम्ही भोजन करा. देवाची प्रार्थना करा की हे नाथ, आपण विश्वंभर आहात, सर्वांचे स्वामी आहात, आपल्याला कोण खाऊ घालू शकतो, तरी मी मनाने हे पदार्थ तुम्हाला अर्पण करीत आहे. जे देवाचे आहे तेच त्याला अर्पण करायचे असते. हा जीव दुसरे काही कुठून आणणार? केवळ भावनेची किंमत असते. परमात्मा तर परिपूर्ण आहे, त्याला कशाचीच अपेक्षा नसते, त्याला कोणत्याही पदार्थाची भूक नसते. तो भावाचा भुकेला आहे. तुम्ही त्याला भावपूर्वक अर्पण कराल तर तो त्याच्या कितीतरी पट तुमच्या पत्रात टाकेल. भक्ती मार्गात भावा वाचून सिद्धी प्राप्त होत नाही. ज्ञान मार्गात त्याग वैराग्य याची आवश्यकता असते. वडील मुलाला रुपया देतात, ते कधी तो परत मागतात का? जरी मुलाने तो परत दिला नाही तरी वडिलांना त्याचे काही वाटत नाही. पण जर मुलाने तो परत दिला तर बापाला आनंद होतो. वास्तविक रुपया तर बापाचाच असतो, तरी पण मुलाच्या देण्याने बाप संतुष्ट होतो. ईश्वर सर्व प्राणीमात्रांचे पिता, त्यानेच जे काही आम्हाला दिले तेच त्यांना आम्ही समर्पित करले. प्रतिज्ञा करा की देवाला अर्पण केल्याशिवाय मी काही खाणार नाही. कित्येक वेळा असे पाहण्यात येते की घरचे सर्व लोक खाण्यासाठी बाहेर जातात, तेव्हा देवाला फक्त दुधाचाच नैवेद्य दाखवता आणि म्हणता, देवा आज आम्ही जेवणासाठी बाहेर जाणार आहोत, तुम्ही फक्त दूधच प्या. पण ही काही चांगली गोष्ट नाही. घरात कुणालाही जेवायचे नसते तरी देवासाठी सर्व स्वयंपाक केला पाहिजे. पण हल्ली तसं होत नाही बरं का. आपण जर बाहेर कुणाकडे जेवायला गेलो तर मुलांना सांगतो, तो हॉटेलमधनं ऑर्डर देऊन मागवून घे बाळा. बघा, पुराण ऐकून जर एखादा शुभसंकल्प केला गेला नाही तर वक्त्याचे कथन व श्रोत्याचे श्रवण दोन्ही निरर्थक होय. कथा ऐकून जर हृदयात साठवा, कुण्याही मूर्तीची स्थापना करून तिची प्रेमपूर्वक मनोभावे पूजा करा. चितस्वरूपापेक्षा मूर्ती स्वरूप चांगली असते. पूजा करीत असताना मनात असा भाव आला धरावा की हा साक्षात परमात्मा आहे. पूजा करण्यापूर्वी ध्यान करा. ऐपत असेल त्याप्रमाणे खर्च करा. सुंदर सिंहासन बनवा. ध्यानात कल्पना करा की भगवान वैकुंठातून इकडे येत आहे, माझ्या उपास्य मूर्तीत प्रवेश करीत आहे. पूजा करीत असताना कुणाशी बोलू नका. कुणी आले तर त्याला नमस्कार करा. परमात्म्यापेक्षा श्रेष्ठ कुणी नाही. परमात्म्यात कोणीही नाही, तर परमात्मासारखा कोणी नाही हे लक्षात ठेवा. उपास्त्यामध्ये आपले मन संलग्न करणेच सेवा होय. तुम्ही आपला शरीरावर जसे प्रेम करता तसेच देवाच्या मूर्तीवरही करा. परमेश्वराचे आपल्यावर अनंत उपकार आहे. नेहमी लक्षात असू द्या की प्रभूने माझे कितीतरी वेळा रक्षण केले आहे. मी भगवंताचा सेवक आहे, दासानुदास आहे, मी देवाचा आहे. पूजेत सेवेत दास्यभाव मुख्य असतो. दास्यभावाने हृदय लवकरच नम्र होते. सेवेत दीनता आल्याने हृदय पाझरते. कृष्ण सेवेत जोपर्यंत हृदय पाझरत नाही तोपर्यंत सेवा सफल होत नाही. दास्यभावाशिवाय सेवा फळत नाही. सेवा स्नेह समर्पण भावाने करा. जोपर्यंत मूर्तीत भगवत भाव जागणार नाही तोपर्यंत प्रत्येक पदार्थातही ईश्वर पाहता येणार नाही. सेवा करताना हेच लक्षात ठेवा की मी ज्याची पूजा करीत आहे तोच प्रत्यक्ष ईश्वर आहे. ज्या दिवशी तुमच्या हातून पाप घडेल त्या दिवशी पूजेच्या वेळी देव काहीसे अप्रसन्न दिसतील. जीव पाप करतो तेव्हा देवाला दुःख होते, कष्ट होतात. म्हणून शुद्ध होऊन पूजा करा. जोपर्यंत मन मलिन असते तोपर्यंत आनंदाची प्राप्ती होणार नाही. मनातून मलिनता घालवा. भक्ती, श्रद्धा, दृढता कशी असावी यासंबंधी नामदेवाच्या चरित्रात एक प्रसंगच पाहण्यासारखा आहे. नामदेवाच्या घरी दररोज पांडुरंगाची पूजा सेवा केली जात असे. नामदेव तीन वर्षाचे होते त्यावेळची गोष्ट. त्याच्या वडिलांना एका एकदा बाहेरगावी जाण्याचा प्रसंग आला. ही गोष्ट तुम्हा सगळ्यांना माहीत आहे बरं का, तरी चला परत आपण उजळणी करूया. तेव्हा त्यांनी नामदेवाकडे पूजा सेवा सोपवली. वडील नामदेवाला म्हणाले, बेटा, श्री विठ्ठल आपल्या घराचे स्वामी, त्यांना नैवेद्य अर्पण केल्याशिवाय भोजन करणे पाप. हे ऐकून नामदेवाने नैवेद्यासंबंधीची रीत विचारून घेतली. वडील म्हणाले, बाळा, विठोबा घरच्या प्रत्येक वस्तूचे मालक आहे, म्हणून त्याचा प्रसाद म्हणून वस्तू ग्रहण केल्यावर दोष नाही. देवाला अर्पण न करण्याचे पाप होय. वेदांती ब्रह्माची चर्चा करतात. जीव ब्रह्म आहे असे त्यांचे मत. जीव ब्रह्मरूप असेलही, पण आज तर मानवी शरीराच्या संसर्गामुळे तो प्रभूचा दासच आहे. परमात्मा त्या जीवाला आपल्यात लीन करून केव्हा ब्रह्मस्वरूप बनवतील हे माहीत नाही, तोपर्यंत तो दासच आहे. दास्यभावाने जीव उजळले जाते, मृत्यू गोडपणे देत येतो. भागवतात वात्सल्य भाव, मधुर भाव इत्यादी वर्णन आहे, पण ते सर्व दास्यभावाशी संमिश्रित आहे. दास्यभावा वाचून ईश्वराला जीवाची दया येत नाही. वडील म्हणाले, बाळा, सकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र व्हावे, नंतर देवाची प्रार्थना करून त्यांना जागवावे. उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंद, उत्तिष्ठ गरुड ध्वज, उत्तिष्ठ कमलकांत, त्रैलोक्यम मंगलम करू.
प्रथम नैवेद्य तयार करून ठेवावा. वैष्णवाच्या हृदयात प्रेमभाव उत्पन्न झाल्यावरच देवाला भूक लागत असते. भगवंताचे चरण हळूहळू धुवावे, त्यांना कोणत्याही त्रास होऊ नये, कारण यथा देहे तथा देवे, यथा देये तथा गुरु. स्नान घालून हळूहळू त्याचे दर्शन घ्यावे, सद्भावाने पूजा करावी, त्यांना सजवावे, त्यांना विचारा की देवा आपण कोणता पितांबर नेसाल. शृंगार करणारा भगवंताशी एकरूप होऊन जातो. देवाने जर आपणास भरपूर दिले आहे तर त्याच्यासाठी काटकसर का करावी. योग्याला जो आनंद समाधानित मिळतो तो आनंद भक्ताला देवाचा शृंगार करण्यात मिळतो. योगी डोळे मिटून समाधीत आनंद उपभोगतो तर फक्त उघड्या डोळ्याने तोच आनंद पाहून लुटत असतो. योगी प्राणायाम, प्रत्याहार इत्यादी क्रिया करतात तरी त्यांचे मन एखाद्या वेळी उलटेच काही करून ठेवते. भगवंताला वारंवार बोलवले तरच तो बोलेल. जगाला विसरून परमेश्वराशी तन्मय होऊनच आनंद प्राप्त होऊ शकतो. शृंगार केल्यानंतर दूध नैवेद्य अर्पण करावा. श्री विठ्ठल फार लाजाळू आहे. वारंवार विनंती केली तरच ते भोजन करतात. त्यांना प्रार्थना केली की देवा, जरी तुम्हाला भूक नसली तरी तुम्ही नैवेद्य अवश्य ग्रहण करा. अशी प्रार्थना जेव्हा तुम्ही वारंवार कराल तेव्हा कुठे भगवंत दूध घेतील. सेवा भक्तीत प्रेम मुख्य आहे. भावपूर्वक भक्ती घडली पाहिजे. देवाची स्तुती करावी. हे नाथ, आपण अजमेळा सारख्याचा उद्धार केला तर काय माझा करणार नाही? मी अधम जरूर आहे पण अजमेळासारखा इतका नाही बरं का. अजामिळ तर वेश्येच्या सोबत राहत असे, मी तसे तर काही केले नाही, तर मग देवा तुम्ही माझ्यावर कृपा करणार नाही का? स्तुतीनंतर देवाला नमस्कार करावा. स्तुतीत काही न्यूनता राहिली असेल तर ती भगवंताने हे वंदन करून नमस्काराने भरून निघते. पूजा समाप्त झाल्यानंतर देवाला साष्टांग नमस्कार घालावा. नामदेव तर भोळा बालकच होता. त्याने पित्याचे सांगणे अक्षरशः खरे मानले. अक्षरशः लहानसा मुलाला जर योग्य रीतीने समजवले तर त्यात मूर्तीतही भगवंताचे दर्शन होईल. मोठा झाल्यावर जर समजावं लागा तर तो तर्क कुतर्क वाढी काढील. म्हणून बाल्यावस्थेतच भक्तीचे संस्कार दृढ केले गेले पाहिजेत. म्हणूनच आपले आजी आजोबा किंवा मागच्या पिढीत तुम्ही जर बघितलं असेल तर ओट्याच्या काठी संध्याकाळी राम रक्षा परचा अथर्वशीर्ष म्हणत असत. मुलांना हेच लहानपणाचे संस्कार अजूनसुद्धा आपल्या मनावर बिंबले आहेत. पण आता पुढच्या पिढीचा विचार करा बरं तुम्ही. चला आजचा भाग येथे संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय.